नाही असं असताना सुद्धा पश्चिम बंगालमध्ये दोन हजार दहापर्यंत पर्यंत तीस वर्ष राज्य केलेल्या डाव्या आघाडीच्या सरकारने त्यावेळेस मुस्लिमांना धर्माच्या नावावर आरक्षण सतरा टक्के दिलं होतं या विरोधामध्ये पुन्हा दोन हजार दहानंतर नंतर पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसचे ममता बॅनर्जी यांचं सरकार आलं त्यांनी त्याच्यामध्ये बारा टक्के दहा ते बारा टक्के वाढ करून मुस्लिम समाजाला ओबीसींचं आरक्षण देऊन ओबीसींवर आणि घटनेवर केलेल्या एका मोठ्या आघात आहे आणि म्हणून देशाचे ओबीसी आयोगाचे चेअरमन माननीय श्री हंसराजचे अहिर साहेब यांनी न्यायालयामध्ये पुन्हा या गोष्टीचा उहापोह करून न्यायालयामध्ये आपली बाजू मांडली आणि न्यायालय कोलकाता न्यायालय हायकोर्टाने एकवीस तारखेला निकाल दिलेला आहे की घटनेप्रमाणे धर्माच्या नावावर आरक्षण देता येत नाही म्हणून दोन हजार दहापासून ज्यांना सीचे सर्टिफिकेट मिळालेले आहेत त्या मुस्लिमांचे सर्व सर्टिफिकेट रद्द करण्यात आलेले असून या गोष्टीचा तेथील मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सांगितलं की, की आम्ही न्यायालयाचा कुठलाही निकाल आम्ही मान्य करणार नाही मुस्लिमांना आम्ही आरक्षण देऊ म्हणजे घटनेचा अपमान हे करत आहेत त्याच्या निषेधार्थ धुळे जिल्हा ओबीसी आघाडीच्या वतीने त्यांच्या प्रतिमेला आज या ठिकाणी जोडे मारो आंदोलन करून आम्ही जाहीर निषेध करीत आहोत ओबीसीचा हक्क या ममता आम्ही तीव्र बॅनर्जीचा थोडं पुढे महिलांना असं माग तुमच्या या असं ना सर्वजण महिलांना मागे घेऊन घ्या आपल्याला व्यवस्थित दिसतील महिला पण दिसतील आपल्या देशाचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एकोणावीसशे पन्नास रोजी दिलेली घटना या घटनेमध्ये फारी अवमान करणाऱ्या की ममता बॅनर्जींचा